सांगलीवाडी येथे प्रशांत कांबळे फाउंडेशन आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीने मोफत माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यास सुरुवात करण्यात आले. तरी लाभार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रशांत कांबळे यांनी यावेळी केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझी लाडकी बहीण योजना आणलेली आहे. यामध्ये एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांच्या करिता मासिक पंधराशे रुपये जमा होणार आहेत. त्याकरिता शासनाने दिलेल्या नियमानुसार सर्व कागदपत्रांची पूर्तता करावयाची आहे. यासाठी प्रशांत कांबळे आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीने गोरगरीब महिलांच्या करिता मोफत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज भरून देत आहेत. आज अखेर सहाशेहून अधिक महिलांनी याचा लाभ घेतलाय. तरी ही योजनेच्या मुदतीपर्यंत सुरू असणार आहे. तरी लाभार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते प्रशांत कांबळे यांनी केले.
बोला.
अ, नमस्कार. अ, सांगलीवाडी येथे अ, शासनातर्फे रा राबवण्यात येणारी लाडली बहीण योजना या योजनेअंतर्गत अ, आता आम्ही कॅम्प सुरू केलेला आहे. सांगलवाडीत बऱ्याच अ, महिला ह्या अ, रोजंदारीवर काम करणाऱ्या असल्यामुळे त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी मोफत कॅम्प लावलेला आहे. तर आतापर्यंत या ठिकाणी जवळजवळ सहाशे अ, फॉर्मची नोंदणी झालेली आहे. आता ऑफलाईन फॉर्म आम्ही आता भरून घेत आहे. अ, उद्यापासून अ, जसं आम्हाला सर्व्हरचा रिस्पॉन्स मिळेल त्याप्रमाणे आम्ही ऑनलाईन फॉर्मसुद्धा भरून द्यायची व्यवस्था करत आहे. अ, ह्याचबरोबर इतर ही योजना ज्या काही शासकीय योजना असतील त्यासुद्धा आम्ही अ, प्रशांत अ, कांबळे फाउंडेशन व पृथ्वीराज पाटील फाउंडेशन यांच्यामार्फत या योजना अ, राबवण्यात येणार आहे. हा कॅम्प इथं जवळजवळ कायमस्वरूपी लागणार आहे. जोपर्यंत ही योजना आहे, एकतीस ऑगस्टपर्यंत ही योजना इथं राबवण्यात येणार आहे. नागरिकांना हेच आव्हान आहे, इथं आता ज्या आपण सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्याचा तुम्ही योग्य प्रकारे अ, लाभ घ्यावा.
मी सुजाता आंबी, राहणार सांगलवाडी. माझी ब लाडकी बहीण ह्या योजनेअंतर्गत एक दिवसाचे रोजंदारी बुडवून सांगलीमध्ये फॉर्म भरायला जायचं लागत होतं, पण प्रशांत कांबळे यांनी महिलांसाठी इथं सोय केली. सांगलवाडीच्या पूर्ण महिला रोजंदारीवर कामाला जातात. त्यांनी फॉर्म ठेवून घेऊन महिलांचे फोन नंबर घेऊन सर्व्हर डाऊन होईल तसं त्यांनी आम्हाला फोन करून बोलवलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.